tharala tar mag या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की सुभेदारांच्या घरात काम करणारी माणसं घरी येतात तेव्हा कल्पना त्यांची ओळख सायलीशी करून देते की आजपासून या तुमच्या नवीन मालकीनबाई आहेत, यांनाच तुम्ही सगळा हिशोब द्यायचा आणि याच तुमचे पैसे देतील. ही नोकर माणसं सायलीला मालकीनबाई म्हणून नमस्कार करतात. सायली म्हणते तुम्ही बसा ना, आणि ती त्यांच्यासाठी चहा मागवते. ही माणसं खालीच बसतात. तर सायली म्हणते तुम्ही खाली का बसला आहात, तुम्ही सुद्धा आमच्या घरासाठी किती मेहनत करतात, काम करतात, तुम्ही वरती बसा सोफ्यावर. त्यामुळे या माणसांनाही आनंद होतो आणि कल्पना पूर्ण आजीही खुश होते. इकडे प्रिया ही नागराजच्या रूममध्ये येते आणि त्याच्याशी प्रेमाने बोलू लागते. नागराज विचारतो तुला काय काम येते बोल, उगाच नाटकं करू नको. तर प्रिया म्हणते किती हुशार आहात ना तुम्ही, आणि ती चक्क रूमचा दरवाजा बंद करते. नागराज खूप चिडतो आणि विचारतो रूमचा दरवाजा कशाला बंद केलाय, मला मारायचा विचार आहे का, पण तूच अडकशील. तर प्रिया हसू लागते आणि म्हणते तुम्हाला मी असं एकाच वेळेस कसं मारणार, तुम्हाला तर मी हळूहळू मारणार. आणि ती एक पेन शोधून काढते आणि नागराजला म्हणते या कागदांवर सह्या करा. नागराज विचारतो कशाचे पेपर्स आहेत हे, तर प्रिया म्हणते माझ्या बाबांनी माझ्या नावावर एक प्लॉट केला होता, तो तुम्ही तुमच्या नावावर करून घेतला होता, आता तो परत माझ्या नावावर करायचा. तर नागराज हसू लागतो आणि म्हणतो कोण ग तुझे बाबा, तुझ्या बाबाचा काही थांगपत्ता तरी आहे का, ठाव ठिकाणा आहे का? तर प्रिया चिडून म्हणते तुम्हाला माहीत नाही का, त्यांचा ठाव ठिकाणा लागलाय, माझे बाबा हे रविराज किल्लेदार आहेत आणि तुम्हाला या पेपर्सवर सह्या कराव्याच लागतील. नागराज चिडून म्हणतो तो माझा दादा आहे, त्याने कमवलेली प्रॉपर्टी माझी आहे, त्यातला तुला एक पैसाही मिळणार नाही. तर इकडे घरात सगळेजण बसलेले असतात तेव्हा सायली त्यांचे पैसे देते. एका माणसाला जास्त पैसे मिळतात तर तो याबद्दल सांगतो. सायली म्हणते तुमच्या घरात लग्न आहे ना, म्हणून जास्तीचे पैसे दिले आहेत. हा माणूस सायलीचे आभार मानतो. तेवढ्यात तेथे अस्मिता येते आणि चिडून म्हणते वा, आता या सायलीच्या हातात घराच्या तिजोरीच्या चाव्या दिल्या म्हणजे ती असे पैसे उडवणार का? कल्पना चिडून म्हणते याला पैसे उडवणं नाही, माणसं जोडणं म्हणतात. तर अस्मिता चिडून म्हणते कशाची माणसं जोडणं, या नोकरांना सोफ्यावर बसवलंय, उद्या ते आपल्या डोक्यावर बसून नाचतील. सायली अस्मिताला समजावायला जाते तर अस्मिता तिच्यावरच ओरडते. त्यामुळे कल्पना आणि पूर्णाजी तिच्यावर चिडतात. पूर्णाजी म्हणते अस्मिता तुला कोठे काय बोलायचे याची तरी अक्कल आहे का? अस्मिताला खूप राग येतो. इकडे नागराज हा पेपर्सवर सह्या करायला नकार देतो. त्यामुळे तन्वी ही लगेचच रविराजला आवाज देऊ लागते की बाबा इकडे या, नागराज काकांनी माझी एक वस्तू घेतली आहे. नागराज खूप घाबरतो आणि म्हणतो काही नाही दादा, आमची चेष्टा सुरू होती, आणि तो या कागदांवर सह्या करतो. त्यामुळे प्रिया खूप खुश होते तर नागराज चिडतो.
कल्पना आणि पूर्णाजी सायलीचं खूप कौतुक करतात की ती या नोकर माणसाशी खूप चांगलं वागली, या घराची सून म्हणून मालकीन म्हणून ती अगदी योग्य आहे असं सगळे बोलतात. त्यामुळे अर्जुनला तर आनंद होतो, पण अस्मिता चिडते. तेवढ्यात तेथे प्रताप आणि अश्विन येतात. कल्पना ही सायलीला सांगते की त्या तिघांकडून घर खर्चाचे पैसे मागून घे, परंतु सायलीची हिंमतच होत नाही, त्यामुळे सगळेच तिच्यावर हसतात. थोड्या वेळाने अस्मिता ही तन्वीला फोन करून सांगते की आता ती सायली घराची मालकीण बनलीये, उद्या मला सुद्धा तिच्याकडूनच पैसे मागावे लागतील, ती रस्त्यावरच्या पोरीला मालकीण म्हणून पाहणं मला सहन होत नाहीये. तर प्रिया म्हणते मग तुला सांगितलेलं काम कर, त्यांच्या रूममधून त्यांच्या खोट्या लग्नाचे पेपर शोधून काढ आणि पूर्णाजीच्या रूममधून माझ्या आईची डायरी आण, म्हणजे मी त्याची पारायण करेल आणि त्यानंतर मी असं काही वागणार की पूर्णाजी मला पुन्हा एकदा स्वीकार करेल. अस्मिता यासाठी तयार होते. इकडे अर्जुन आणि सायली रूममध्ये असतात तेव्हा सायली म्हणते की मला हे काम नाही जमणार. अर्जुन विचारतो काय झालं, तर सायली म्हणते पूर्णाजी आणि आई किती प्रेमाने मला सगळ्या जबाबदाऱ्या देत आहे, पण मला ते काहीही जमत नाहीये, त्यामुळे आता मी ते करणार नाही. तर अर्जुन तिला समजावून सांगतो की तुम्ही असं वागू नका, लवकरच यातून आपल्याला काहीतरी मार्ग काढता येईल. तेव्हा कुठे सायली खुश होते. थोड्या वेळानंतर अस्मिता पूर्णाजीच्या रूममध्ये जाते आणि तेथून प्रतिमाची डायरी चोरण्याचा प्रयत्न करते, पण तेवढ्यात पूर्णाजीला जाग येते आणि ती विचारते तू येथे काय करते? तेव्हा ती सांगते की मी तर तुझी साडी घ्यायला आले होते, मला एका पार्टीसाठी जायचंय ना, असं खोटं बोलून ती डायरी चोरून तेथून निघून जाते आणि तन्वीला फोन करून याबद्दल सांगते. त्यामुळे तन्वीलाही आनंद होतो. तर अर्जुन हा सगळ्या गोष्टी चैतन्याला सांगतो आणि म्हणतो की मला लवकरात लवकर माझ्या मनात सायलीबद्दल किती प्रेम आहे ते तिला सांगायचंय. त्यामुळे चैतन्यही खुश होतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की अर्जुन सायलीला सांगणार मी आता प्रियाशी प्रेमाचं नाटक करणार आहे, त्यामुळे सायलीचा चांगला जळफळाट होईल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत tharala tar mag या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.